ते बेलापूर विधानसभा मतदारसंघातले सर्व मंडळ अध्यक्ष, आमचे वाशी विभागातील सर्व पदाधिकारी यांनी आज आपले नवी मुंबईचे पोलीस आयुक्त भामरेसाहेब यांची आज ठिकाणी भेट घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या रविवारी जी घडलेली वाशीतली घटना की आमच्या कार्यक्रमाचे सर्वात सर्व बॅनर्स फाडले गेले.
वाशी सेक्टर 6.
त्या दिवशी महिला दिवस होता आणि महिलांच्याच फोटोंवरती चाकूने हल्ले करणे गेले, महिलांचे मुंडके उडवण्यात आले गेले. अतिशय चुकीची आणि निंदनीय अशी ती घटना होती, पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही. पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं. 2 वाजेपर्यंत मी हे माझे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला बसून होतो. आज तिसरा चौथा दिवस आहे, आजही आम्हाला त्याच्याबद्दलची आम्हाला कोणतीही त्या पोलिसांकडनं खातरजमा नाही आहे, CCTV footage नाही आहे. पण आम्ही संयमानेच काम करतोय ना, की कोणावरती की पोलिसांवरती यांचा दबाव आहे, त्याचा दबाव आहे, त्या मोठ्या माणसाचा दबाव आहे, असं बोललो का? नाही बोललो. कारण शेवटी ते पोलीस प्रशासन आहे, ते त्यांच्या लेवलला काम करते, ते त्यांच्या पद्धतीने काम करते. आम्ही काय केलं, आम्हाला जे खराब वाटलं ते आम्ही आज आयुक्तांना येऊन संविधानिक मार्गाने त्यांना लेटर दिलेलं आहे.
पोलीस आयुक्तांना भेटायला आलो होतो. परवा आमचा जो एक वाशी सेक्टर 6मध्ये कार्यक्रम झाला, निवारा शेडचं उद्घाटन झालं, तर त्याचे बॅनर्स आम्ही लावले होते. तर ते बॅनर्स आम्हाला नंतर असं निदर्शनास आलं की ते फाडले गेलेत आणि त्याची आम्ही तक्रार केली, तर त्याचा अजूनही तक्रार केल्यानंतर सुद्धा आम्हाला CCTV footage अजून उपलब्ध झालं नाही.